चलो धामणगाव, चलो धामणगाव. माननीय श्री राहुलजी गांधी यांची धामणगाव येथे जाहीर सभा. धामणगाव मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन उद्या दिनांक सोळा नोव्हेंबर शनिवारला सकाळी दहा वाजता पवार मिलिटरी स्कूलच्या बाजूला जुना धामणगाव येथे केले आहे. या सभेला देशातील करोडो जनतेचा बुलंद आवाज, युवकांचे खणखण नेतृत्व, लोकप्रिय नेता, विरोधी पक्षाचे लोकसभेचे नेते तथा संविधान रक्षक माननीय श्री राहुलजी गांधी यांची उपस्थिती राहणार आहे. तरी सर्व महाविकास आघाडीचे सन्माननीय पदाधिकारी व मतदारसंघातील सर्व जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.